मित्रांनो, आज वावरात आलेलो आहे. पयाटी सोयाबीन बघत आहे. पीक सध्याच्या कंडिशनमध्ये बेस्ट बेस्ट आहे आणि दिसायला पण छान आहे, कारण हे निसर्ग आहे. निसर्ग दिसायला छानच असतो. पण आज खूप मोठ्या मोठ्या न्यूजमध्ये ऐकतो, भारत हा प्रगती मार्गावर देश आहे. जगातल्या श्रेणीमध्ये भारताचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक अशा चर्चा ऐकतो. हे सत्य आहे की फेक आहे हे तर तज्ज्ञच तज्ज्ञांनाच माहीत आहे. पण खरंच आपला देश प्रगतिमय आहे का? कारण की भारत देशाचा कणा शेतकरी. देश हा कृषी प्र प्रधान देश आहे. मग शेतकरी जगत आहे का? हो, जगत आहे. आता तुम्हाला वाटतं जगतच आहे, पण तो वर्षभराला पेरणी करतो व पेरणीपासून त्या त्या वर्षाची एंडिंग पीक घरी आणतो. किती खर्च करतो तो? दलालांना, व्यापाऱ्यांना, मजुरांना व इकडल्या तिकडल्या चोट्ट्यांना असा खूप सारा पैसा खर्च करतो. एकरी दोन एकराला तो कितीतरी पैसे लावतो आणि जेव्हा पीक घरी येते त्यावेळेस त्याला आनंद होतो, खूप सारा भाव मिळेल, आता काहीतरी चांगलं करू, घर बांधू, मुलीचं लग्न करू, मुलाचे शिक्षण करू. पण काय पदरात काय येतं त्याच्या? दुःख आणि दुःख, सत्य दुःख. मागील पाच ते सहा वर्षापासून किंवा अदरही ही कंडिशन सगळे तुम्ही पाहत आहे आणि हे सत्य आहे. हे काही बनावट नाही आहे. प्रॅक्टिकली आपण आज आपण आपल्या शेतकरी बांधवांना माहीतच आहे, खूप गंभीर भयान परिस्थिती आहे. एवढे पैसे लावूनही शेतकऱ्याच्या हाती येतो फक्त काय, तो लावलेला खर्च. आणि लोक म्हणते शेती आहे तो पावर आहे, वावर आहे तो पावर आहे. कसली पावर? आज म्हटलं खूप सारे लोक मक्त्यांना शेती करतात. मक्त्यांना शेती करतात म्हणजे काय? एकरी बारा एकर, तेरा एकर, पंधरा एकर, वीस हजार रुपये एकरनी शेती करतो. म्हणजे पंधरा हजारनं जर पकडले तीन एकराचे पंचेचाळीस हजार आणि त्याच तीन एकराला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च. मग पकडा त्याला पीक किती रुपयाचे व्हायला पाहिजे? होत होते की नाही होते हे सगळ्यांना माहीत आहे, हे सांगायची गरज नाही आहे. पण काळाची गरज आहे. आता राजकारणावाल्यांनो राजकारण बाजूला करा, काहून का तुम्ही कोट्यवधी अरबोपती खूप सारा पैसा फ्रॉड करून, जनतेचा पैसा लुटून खूप मोठे मोठे बिल्डर बनलेले आहे आणि तुमचे बंगले देशात विदेशात खूप सारे भ्रष्ट पैसा तुमच्याकडे आहे. आता शेतीकडे बघा, कारण आज शेतकरी संपला तर इथून काही दिवसांना देशही संपेल. धन्यवाद. मी दिलीप महात्मे.